आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप.
नमस्कार, मी राजाराम उर्फ राजेंद्र शंकर चमकेरी, राहणार कुळगिरी. मी व्यवसायाच्या निमित्तानं संपूर्ण देशभर फिरतोय गेली 20 वर्ष झालं. जत हा दुर्लक्षित, अविकसित भाग असल्यामुळं बाकीच्या तालुक्याच्या मानानं आपण विकासाच्या दृष्टिकोनातून एकदम कमी पडलेलो होतो. पण <clears throat> मुंबईमध्ये देवेंद्र, जतमध्ये रवींद्र आणि आमचे नेते तालुक्याचे, राज्याचे गोपीचंद पडळकर साहेब एक विकासाचं इंजिन सापडले. आमचे जत तालुक्याचं भाग्य असं मी समजतो. ते माझ्या मतानुसार, आमच्या तालुक्या मतानुसार देवाभाऊंचे राईट हँड असले तरीसुद्धा एक त्यांच्याकडे व्हिजन आहे, विकास कसा आणायचा आणि तालुक्याच्या विकासासाठी निधी खेचून कसा आणायचा, टोटली कमांड ठेवून आज त्यांचं वाटचाल चालू आहे. त्या अनुषंगानं आम्ही सुद्धा या जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं एक सामाजिक ओढ म्हणून आम्ही आता बीजेपीचं कट्टर कार्यकर्ते म्हणून निष्ठेत ठेवून रवींद्र आळी साहेबांच्या कार्यावर आणि त्यांच्या टोटली जरी त्यांचं वैद्यकीय क्षेत्र असलं तरी त्यांना सुद्धा एक सामाजिक आवड आहे, राजकारणाची आवड आहे. त्या आवडीनुसार आम्ही सुद्धा त्यांच्या इच्छेनुसार किंवा आमच्या इच्छेनुसार एक प्रतिष्ठित माणूस राजकारणात येऊन समाजाला, जत शहराला एक उच्च पातळीवर नेऊ शकतो, विकासाचं केंद्र बनू शकतो, हा विश्वास ठेवून आम्ही आज त्यांच्या जोडीनं पायातलं आम्ही चप्पल काढून पण केले, ज्या जोपर्यंत रवींद्र आळली साहेब नगराध्यक्ष होत नाही तोपर्यंत मी पायातलं चप्पल घालणार नाही असं पण केल्यामुळं जतच्या नागरिकांनी, शुद्ध नागरिकांनी एक प्रतिष्ठित वैद्यकीय क्षेत्रात नामवंत व्यक्तीला निवडून द्यावं असं एक माझं त्यांचं जतकराकडून फार मोठी अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा पूर्ण करतील ह्यात माझ्या मनात ते मात्र शंका नाही. आणि आमचे लोकनेते, मी त्यांना माझं गोपीनाथ मुंडे समजतोय. आमच्या गोपी शेठला नावात जरी गोपीनाथ असलं किंवा आता त्यांना गोपीचंदच्या नावानं जरी ओळखलं जात असलं, माझ्या मनापासून, माझ्या तनात, माझ्या मनात, ध्यानात त्यांना मी गोपीनाथ मुंडेंचं खरा वारसदार, बहुजनांचा नेता म्हणून आज मी समजून त्यांच्या मागं निष्ठावान कार्यकर्ता म्हणून काम करणं चालू केलेलं आहे. आम्हाला काय राजकारण यावं, हे पद घ्यावं, ते पद घ्यावं असं काय अपेक्षा नाही, पण एक तालुका कुठंतरी नेऊन उंचीवर नेऊन ठेवण्याचं काम आज गोपीशेठच्या माध्यमातून आणि रवींद्र साहेब आळलीच्या माध्यमातून कुठेतरी तालुका आज शेवटचा असला तरी महाराष्ट्रात कुठं फ्रंटला येऊन आज मीडियामध्ये महाराष्ट्रामध्ये नाव गाजलं जातं, तालुक्याचं नाव घेतलं जातं. पहिलं इकडं ढुंकूसुद्धा कोण बघत नव्हते, पण आज परिस्थिती वेगळी आहे, विकासाला सुरुवात झालेला आहे. इथून पुढे सुद्धा एक विकासाचं मुख्य केंद्रबिंदू म्हणून जतकडे पाहिलं जाणार ते गोपी शेठच्या माध्यमातून, हे मला खात्री आहे. त्यामुळं आज आम्ही एकदम आनंदी आहे. रातोरात आम्ही आठवडाभर झालं, रात्रंदिवस आम्ही लोकांच्या संपर्कात आहे, जनसंपर्कात आहे. लोकांचा सुद्धा कल भरपूर आहे. 23च्या 23 नगरसेवक येतील आणि आमच्या प्रचंड बहुमतानं रवींद्र आळी साहेब निवडून येतील, त्याबद्दल ते मात्र मला शंका नाही. आणि लोकांनी आम्हाला भरभरून भरघोस यश देऊन जतचं नगरपालिकेतलं सर्व सुविधा कसं मिळतील ह्या दृष्टिकोनातून त्यांनी सुद्धा विचार करून योग्य माणसाला, योग्य व्यक्तीला निवडून द्यावं ही नम्र विनंती आणि माझे दोन शब्द मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गोपीचंद, जय बसवेश्वर, जय भीम.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.